अशा संदर्भातला नियमही नाही आहे आपण जर जी आरमध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डी बी टी केलेलं होतं म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत त्यामुळे त्या, त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे मला वाटते मुख्यमंत्री मोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशीसुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की जे बजेट सेशन होईल पुढचं बजेट सेशन होईल त्यामध्ये जे एकवीसशेचा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला के आहे, आहे, आहे त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल आत्ता पंधराशेचा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत जे व्हेरीफाईड झालेले आहेत ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे त्या पद्धतीनं त्यांना मिळत राहील या योजनेसंदर्भात विरोधक आता पुन्हा एकदा अनेक नियम जे आहेत ते लागू करण्यात अशा एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली स्वतः त्या योजनेवर टीका केली की, की पंधराशे दिल्यावर मग राज्याचं काय होणार राज्य खपाट्याला जाईल आर्थिक व्यवस्था बिघडेल आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणुकीला ते तीन हजार महिलांना देणार दर महिन्याला अशा पद्धतीची खोटी घोषणा करण्यात आली महिलांनी लाडक्या बहिणींनी तीन लाडक्या भावांना साथ दिली आणि जे जे त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचे निर्णय किंवा लोकउपयोगी योजना राबवलेल्या आहेत त्यांच्या पाठीशी ते उभे राहिल्यात म्हणून आत्ता विरोधक काय बोलतात याला फारसं काही महत्व राहिलेलं नाही आमच्यामध्येही राहिलेलं नाही आणि लाडक्या बहिणींमध्येही राहिलेलं नाही थँक्यू मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अदिती तटकरे बोलत होत्या अर्जांची छाननी करण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही लाडकी बहीण योजनेवरनं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे सध्या पंधराशे रुपये दिले जात आहेत तक्रार आली तर मग चौकशी करू असं त्या म्हणाल्या